भारतीय नौदलाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. त्याचं नाव आहे INS Arnala. नौदलाच्या ताफ्यात INS Arnala ही स्वदेशी पाणबुडी विरोधी युद्धनौका दाखल झाली. त्यामुळे भारताची सामरिक ताकदही वाढली. तर चला पाहूयात तटरक्षक सुरक्षेला बळ देणाऱ्या या पाणबुडी विरोधी युद्धनौकेची वैशिष्ट्य, सामरिक महत्त्व आणि भारताच्या आत्मनिर्भरतेची गाथा. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. नौदलाच्या ताफ्यात INS Arnala ही पहिली स्वदेशी पाणबुडी विरोधी युद्धनौका दाखल झाली. आत्मनिर्भर भारताच्या वाटचालीचं INS Arnala हे उत्तम उदाहरण आहे. ही नौका Garden Reach Ship Builders and Engineers आणि L&T shipyard यांनी तयार केले. कट्टुपल्ली येथे ही युद्धनौका भारतीय नौदलाकडे सुपूर्द करण्यात आली. सार्वजनिक आणि खाजगी भागीदारीतून बनवलेल्या या स्वदेशी पाणबुडी विरोधी युद्धनौकेमुळे भारताच्या संरक्षण निर्मितीची यशस्वी गाथा अधोरेखित झाली. आता जाणून घेऊया या युद्धनौकेला INS Arnala हे नाव का देण्यात आलं. या नौकेला अर्नाळा हे नाव वसईजवळील ऐतिहासिक अर्नाळा किल्ल्याच्या नावावरून देण्यात आले. हा किल्ला भारताच्या समृद्ध सागरी वारशाचं प्रतीक आहे. 77 मीटर लांब असलेली ही युद्धनौका डिझेल इंजिन, वॉटर जेटवर चालणारी सर्वात मोठी भारतीय नौका आहे. अर्नाळा युद्धनौका ही भारतीय नौदलाच्या स्वदेशी जहाज बांधणीच्या वाटचालीतला मैलाचा दगड आहे. यात 80% सामग्री भारतीय आहे. इतकंच नव्हे तर भारतीय नौदलासाठी बनवलेली ही युद्धनौका उथळ पाण्यामध्ये पराक्रम करण्यात अतिशय उपयुक्त आहे. अर्नाळा युद्धनौका ही पाण्याखालील देखरेख, शोध आणि बचाव कार्य, कमी तीव्रतेच्या सागरी मोहिमांसाठी तयार करण्यात आली. शत्रूच्या पाणबुड्यांचा शोध घेणं आणि त्यांच्यावर हल्ला करणं, संकटात सापडलेल्यांना वाचवण्यासाठी मदत करणं, शत्रूच्या समुद्रकिनाऱ्यांवरील हालचालींवर लक्ष ठेवणं आणि आधुनिक पद्धतीनं माईन लेईंग अर्थात समुद्रात सुरुंग पेरण्याची क्षमता या स्वदेशी बनावटीच्या नौकेमध्ये आहे. INS Arnala युद्धनौका 18 जून 2025 रोजी विशाखापट्टणम येथे औपचारिकरित्या नौसेनेत दाखल होईल. प्रमुख संरक्षण अध्यक्ष जनरल अनिल चौहान यांच्या हस्ते हा सोहळा पार पडेल. INS अर्नाळामुळे भारतीय नौदलाची ताकद वाढली. यामुळे आत्मनिर्भर भारत मोहिमेला मोठं बळ मिळाले. INS Arnala या पाणबुडी युद्धनौकेमुळे भारतीय उद्योग आणि तंत्रज्ञानाची क्षमताही जगासमोर आली. INS अर्नाळासारख्या युद्धनौका या भारताच्या समुद्री सीमांना अभेद्य ठेवतील. पाकिस्तान आणि अन्य देशांच्या पाणबुड्यांचा वाढता धोका पाहता INS Arnala ही नौसेनेसाठी गेम चेंजर ठरेल. त्यामुळे INS Arnala हे भारताच्या संरक्षण स्वावलंबनाचं आणि तटरक्षक सुरक्षेचं प्रतीक आहे. हा भारताच्या समुद्रशक्तीचा हा एक नवा अध्याय आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.